D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
पंजाबमध्ये आलेल्या भीषण पुरामुळे हजारो कुटुंबियांचे संसार, शेती आणि दैनंदिन जीवन उद्ध्वस्त झाले. या आपत्तीग्रस्त बांधवांना मदत पोहोचविण्यासाठी All India Student Federation Wani आणि यवतमाळ युनिटच्या वतीनं मदतीचा हात हा उपक्रम हाती घेण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत वणी, मारेगाव, यवतमाळ शहरासह जिल्ह्यातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात मदत संकलित करण्यात आली. यात आर्थिक सहाय्याबरोबरच जीवनावश्यक वस्तू आणि शैक्षणिक साहित्यांचा समावेश आहे. उपक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये जिल्हा प्रमुख कॉम्रेड अथर्व निवडिंग यांच्यासह राजीक शेख, तेजस दुमोरे, प्रेम ठेंगणे, अयान शहा, भूषण गणवीर, अथर्व जाधव, जयगिरी, प्रथम डोळ, सुजल पवार, रिंकिता आत्राम, देविका शेंडे, सृष्टी दीपक जाधव आदींनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. हा उपक्रम आदर्श महाविद्यालय वणी, लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी, पंचशील हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय नांदेपेरा, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय मारेगाव, आदर्श हायस्कूल मारेगाव, महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय मारेगाव तसेच वणी बसस्टॉप परिसर आणि यवतमाळ शहरात राबवण्यात आला. या सामाजिक कार्यामुळे पंजाबमधील पूरग्रस्तांना दिलासा मिळणार असून संकटाच्या प्रसंगी समाजानं एकत्र येऊन मदतीचा हात द्यावा हा संदेश ए I S एफच्या कार्यकर्त्यांनी प्रभावीपणे जनमानसात पोहोचवलाय. Bureau report, D N News Marathi, Wani.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.